गणपती बाप्पा आपण आपल्या घरी बसवणार आहोत, पण गणपती बाप्पांची मूर्ती ही कशी असावी, म्हणजे त्यासाठी काय नियम बघावे, काय कुठल्या गोष्टी बघून गणपती बाप्पांची मूर्ती आपण घरी आणावी, यासोबतच गणपती बाप्पा दुकानातून आणताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि या 3 चुका आहेत ते बरेचसे लोक करतात, माहिती नसल्यामुळे या चुका कोणाकडून नकळत होऊन जातात, तर त्या कुठल्या चुका आहेत त्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीये. आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की ताई, गर्भवती महिला घरामध्ये असतील, प्रेग्नंट वुमन घरामध्ये असतील तर गणपती बाप्पा बसवू शकतो का आणि बसवले तर विसर्जन करू शकतो का, या प्रश्नाचं उत्तर पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळीकडे बघा गणपती बाप्पांचे स्टॉल लागलेले आहे, गणपती बाप्पांच्या मूर्ती आलेल्या आहे, पण आपण गणपतीची मूर्ती कशी निवडावी आणि मूर्ती घरी आणताना या ज्या 3 चुका आहेत ज्या हमखास बरेच लोक करतात त्या कुठल्या चुका आहेत त्या होऊ द्यायच्या नाहीये, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ही सगळी माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित बघा आणि नियमांनुसारच गणपती बाप्पांची मूर्ती बुक करा आणि ती घरी आणा. बघा, आपण म्हणू की गणपती बाप्पांची मूर्ती ह्या देवाची मूर्ती, ती कशी पण असली तरी ती व्यवस्थित असते, हो मान्य आहे, पण आपण जेव्हा काही एखादी देवाची गोष्ट करतो तर ती संपूर्ण बघा काही नियम पाळून केले तरच त्या गोष्टीचं आपल्याला पूर्ण फळ मिळत असतं. गणपती बाप्पांचे आपल्या सगळ्यांच्या घरी स्वागत होणार आहे. तर बघा, कोणी मूर्ती बुक केली पण असेल, कोणी अजून केली नसेल. गणेश चतुर्थी 7 सप्टेंबरला आहे, शनिवारी आहे आणि या दिवसापासून 10 दिवस आपण गणेशोत्सव साजरा करतो. सध्या बघा बऱ्याच लोकांना असंच वाटतं की आपल्या बाप्पांची मूर्ती ही सगळ्यात वेगळी असली पाहिजे, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण बघा, काहीतरी वेगळं घेण्याच्या याच्यामध्ये तुम्ही काहीतरी चुका करून घेऊ नका. काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आता बघा, सगळ्यात पहिले म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ना, तर ती शेंदुरी रंगाची किंवा केशरी रंग, डार्क लाल रंग असतो, तशी मूर्ती असणं खूप शुभ मानलं जातं. तर त्यामुळे तशी मूर्ती तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. यासोबतच बघा, गणेश चतुर्थीपासून आपण जी 10 दिवस गणपती बाप्पांची मूर्ती देवघरामध्ये स्थापित करतो आणि नंतर विसर्जन करत असतो, तर ती पार्थिव गणेश मूर्तीच असली पाहिजे. आता पार्थिव म्हणजे बघा, आपण ऐकलंय की पार्थिव गणेश मूर्ती, पार्थिव गणेश मूर्ती, पण खरंच पार्थिव म्हणजे काय? तर पार्थिव म्हणजे पृथ्वी. म्हणजे बघा, पृथ्वीपासून मिळालेल्या ज्या गोष्टी आहे म्हणजे पाणी, माती यांपासून बनवलेली ती मूर्ती असावी. म्हणजे आपण बघा मातीची गणेश मूर्ती आणतो आणि नंतर 10 दिवस ती मूर्ती तशीच ठेवून त्या मूर्तीचं पृथ्वीमध्येच विलिनीकरण झालं पाहिजे, पृथ्वीमध्येच विसर्जन झालं पाहिजे. म्हणून आपण त्या मातीच्या गणेश मूर्तीचं पाण्यामध्ये विसर्जन करत असतो, निसर्गातच तिचं विसर्जन करत असतो. याला म्हणतात पार्थिव गणेश मूर्ती. म्हणून मातीपासून बनवलेली जी गणेश मूर्ती असते ती या 10 दिवसांच्या काळामध्ये स्थापित करणं शुभ मानलं जातं.
याशिवाय बघा, कोणी सोने, चांदी, तांबे यापासून बनवलेल्या मूर्ती स्थापित करतात, पण त्या 12 महिने घरात पूजण्यासाठी त्या योग्य असतात. तुम्ही 10 दिवस आपण जी गणपती स्थापना करतो त्यासाठी पार्थिव गणेश मूर्ती बसवणं हेच शुभ मानलं जातं. ज्या इतर धातूंच्या मूर्ती आहेत ना, तर त्या आपण देवघरामध्ये रोज त्यांची पूजा करू शकतो, पण या 10 दिवसांच्या काळामध्ये आपल्याला पार्थिव गणेश मूर्ती स्थापित करायची आहे. कळालं? आता बघा, पुढची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती ही बैठी स्थितीमध्ये असावी, म्हणजे बसलेल्या स्थितीमध्ये असावी. कारण आपण जेव्हा प्राणप्रतिष्ठा करतो गणपती बाप्पांची, त्यानंतर त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा येत असतो. आणि गणपती बाप्पा हे काहीतरी उभे आहेत, वेगळं काहीतरी त्यांच्या हातामध्ये वगैरे आहे, असे विचित्र गणपती बाप्पांची मूर्ती शक्यतो स्थापित करू नये. ते लोडला टेकून बसलेले आहेत, शांत बसलेले आहेत, मांडी वळून बसलेले आहेत, अशी गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही सिलेक्ट करा. यानंतर घरामध्ये जो आपण गणपती बाप्पा स्थापित करतो ती मूर्ती साधारणतः 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी, कारण एक व्यक्ती सहज उचलू शकेल, ती नेऊ शकेल एवढीच ती मूर्ती असावी. कारण मातीची असल्यामुळे ती बऱ्यापैकी जड असते आणि आपण शक्यतो पोकळ मूर्ती घेत नाही, ती पूर्ण भरीव असते. तर त्यामुळे 1 ते 1.5 साधारणतः थोडं जास्त म्हणजे 2 फुटापर्यंत ठीक आहे, पण त्यापेक्षा जास्त मोठी गणेश मूर्ती घरामध्ये स्थापित करू नये. जी मंडळामध्ये करतात ती गोष्ट वेगळी आहे, पण घरातली गणेश मूर्ती ही 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त असू नये. यानंतर बघा, मूर्ती जी आहे ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. गणपतीच्या हातामध्ये बघा 4 हात असतात, तर त्या हातांमध्ये एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. आता याचं सगळं स्पष्टीकरण आपण गणपती अथर्व शीर्षामध्ये सुद्धा आहे, आपण म्हणतो तेव्हा या सगळ्या गोष्टी येतात. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांच्या एका हातामध्ये मोदक असावा आणि दुसरा हात हा वरद मुद्रेमध्ये असावा. ठीक आहे. यानंतर अजून बघा, सिंहासनावर किंवा लोडाला टेकून बसलेल्या अवस्थेतील गणपती बाप्पा सुद्धा ही सुद्धा मूर्ती सर्वोत्तम मानली जाते. पाटावर किंवा दुसऱ्या एखाद्या चौरंगावर असे बसलेल्या स्थितीमध्ये बाप्पा असतील तर ते सुद्धा चालतील. यानंतर महत्त्वाचं बघा, साप, गरुड, मासा असे जे हिंस्र प्राणी आहे, युद्ध करताना अशा हिंस्र गोष्टी दाखवणाऱ्या सोबत जी गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती घेऊ नका, कारण त्या गणपती बाप्पांची आपण सकाळ संध्याकाळ पूजा करतो तेव्हा त्या प्राण्यांची सुद्धा तिथे पूजा होते. असे काही हिंस्र प्राणी असतात सोबत, त्यांच्यावर गणपती बाप्पा बसलेले असतात, तर तशी गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ नका. विचित्र काही असेल ना, चित्र विचित्र अशी मूर्ती मुळीच घेऊ नका. कारण बघा, काही ठिकाणी आपण बघतो की मूर्तीच्या याच्यामध्ये काहीतरी वेगळे बदल केले जातात, काहीतरी वेगळा लुक देण्यासाठी, आणि मग ती मूर्ती आपण 10 दिवस पूजतो, तर हे चुकीचं आहे. यानंतर गणपती बाप्पांची सोंड हे खूप महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पांची सोंड डावीकडे पाहिजे अशा गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती आपण घरामध्ये पूजत असतो. डाव्या सोंडेच्या गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा केल्यामुळे धन, करिअर, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख या गोष्टी आपल्याला भरभरून मिळतात, मनोकामना लवकर पूर्ण होतात.
उजव्या सोंडेचा जो गणपती बाप्पा आहे त्याच्याबद्दल बरेचसे कडक नियम पाळावे लागतात असं आपण ऐकलं असेल, पण आपण हे जे 10 दिवस गणपती बाप्पा बसवतो तर ते शक्यतो आपण डाव्या सोंडेचे बसवत असतो, उजव्या सोंडेचे नाही. ठीक आहे. आता यानंतर बघा, मूर्ती जी आहे ती सुबक, प्रसन्न, पिवळ्या रंगाचं, केशरी रंगाचं, हिरव्या रंगाचं असं पितांबर नेसलेली मूर्ती असावी. यानंतर शिव पार्वतीच्या मांडीवर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ नये, कारण शिव आणि पार्वती यांची आपण शिवलिंग स्वरूपातच पूजा करतो. कधी पण आपण देवघरामध्ये भगवान महादेव आणि माता पार्वती यांची पूजा करत नाही, तर त्यामुळे त्यांच्या मांडीमध्ये बसलेली कधी कधी आपण गणपती बाप्पांची मूर्ती बघितली असेल, दिसायला खूप आपल्याला क्यूट वाटतं, छान वाटतं, पण तशी मूर्ती आपण 10 दिवस हे पूजू नये, ते अयोग्य आहे. ठीक आहे. आणि यानंतर बघा, गणपती बाप्पांचा आपण बघितलं असेल एक दात जो आहे गणपती बाप्पांचा तर तो मोडलेला असतो, तर तसाच दात, एक दात पूर्ण असतो, एक अर्धा मोडलेला असतो, तर तसाच आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांचे कान हे सुपासारखे असले पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टी आहे. सोंड हे डावीकडे असलेली पाहिजे, बसलेली स्थिती मी तुम्हाला सांगितली आहे. <clears throat> तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. अगदी छान. आणि गणपती बाप्पांचा चेहरा पण बघा, आपल्याला काही मूर्तींकडे बघितल्यावर बघा थोडं रागीट वाटतं, काही थोड्याशा हसऱ्या वाटतात, तर ते पण आपण बघायचं आहे की एखाद्या मूर्तीकडे बघितल्यावर आपलं पण मन अगदी प्रसन्न होतं, हसरी वाटते, ती मूर्ती आपल्याकडे बघून हसते, काहीतरी आपल्याशी बोलते असं आपल्याला वाटतं. तर तशी मूर्ती तुम्ही घ्या, म्हणजे 10 दिवस पूजा करताना ते बाप्पा आपल्यासोबत बोलताय, आपल्या सगळ्या गोष्टींसोबत ते आहेत असं आपल्याला त्याची जाणीव होते. यानंतर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे या आपल्याला मूर्ती सिलेक्ट करताना तुम्हाला बघायच्या आहे. शक्यतो डार्क रंग म्हणजे काळा रंग वगैरे असेल त्या मूर्तीमध्ये कुठल्याही गोष्टींना तर तसं तुम्ही घेऊ नका. उंदीर मामा गणपती बाप्पांसोबत असायलाच पाहिजे. ठीक आहे, तर ही तर एक महत्त्वाची गोष्ट आहे. गणपती बाप्पांसोबत उंदीर मामा हा नेहमी असतो, तर त्या मूर्तीसोबत उंदीर मामा आहे का नाही हे पण बघून घ्या, किंवा नसेल एखाद्या मूर्तीसोबत तर आपण दुसरा उंदीर मामा आणून तो पण तिथे बाप्पांच्या जवळ आपण ठेवू शकतो. ठीक आहे. आता बघा, गणपती बाप्पांची मूर्ती दुकानातून घरी आणताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, कुठल्या गोष्टी चुका ज्या आहेत त्या टाळायच्या आहे ते सांगते. आता गणपती बाप्पांची मूर्ती कशी निवडायची हे तर मी तुम्हाला सांगितलं. आता गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना तुम्हाला <clears throat> दुकानातून आपण जेव्हा ती मूर्ती उचलतो तर त्या ठिकाणी आपल्याला अक्षता टाकायच्या आहे, गुलाल टाकायचा आहे आणि मग ती मूर्ती उचलून आपल्याला आणायची आहे. घरात प्रवेश करताना मूर्ती जेव्हा घरामध्ये प्रवेश करते तेव्हा त्या मूर्तीचे तोंड जे आहे ते दक्षिणेकडे नसायला पाहिजे, बाकी इतर दिशांना चालेल. म्हणजे आपण जेव्हा मूर्ती अशी घरात घेऊन येतो तर दारामध्ये प्रवेश करताना त्या मूर्तीचं तोंड दक्षिणेकडे नको. समजा तुम्ही प्रवेश करताय, कारण उत्तरेकडे जर तुमचा प्रवेशद्वार असेल तर तुम्ही घुसताना तुमचं तोंड जे आहे, घरामध्ये घुसताना तुमचं तोंड जे आहे तर ते दक्षिणेकडेच होईल. तर मग अशा वेळेस तुम्ही मूर्ती जी आहे तर ती उलट करून घेऊ शकतात. ठीक आहे. यानंतर गणपती बाप्पांची पूजा करताना त्यांचं तोंड जे आहे ते पूर्व किंवा पश्चिम आलं पाहिजे, ते दक्षिणेकडे येणार नाही असं याची काळजी घ्या. यानंतर घरात प्रवेश करण्याच्या आधी बाप्पांचं दारामध्ये औक्षण करा. तसंच गणपती बाप्पा घेऊन जी व्यक्ती येते तर त्या व्यक्तीला डोक्यावर टोपी किंवा रुमाल घालायला सांगा. ठीक आहे, जसं आपण औक्षण करताना डोक्यावर टोपी किंवा रुमाल घेतो त्याचप्रमाणे जो व्यक्ती गणपती बाप्पा घेऊन येणार आहे किंवा मुलगी घेऊन येणार आहे, स्त्रिया घेऊन येणार आहे, तर त्यांनी डोक्यावर ओढणी घ्या, पदर घ्या. मुलगी आहे तर तिने डोक्यावर ओढणी घ्या. असं आपल्याला डोक्यावर काहीतरी घेऊनच गणपती बाप्पांना घरात आणायचं आहे. आणि जी व्यक्ती घरात आणते तिचंसुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून पायावर पाणी टाकून त्या व्यक्तीचं आपल्याला औक्षण करायचं आहे. ठीक आहे. आणि पुढची गोष्ट म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेऊ नये, नाहीतर वर्षभर आपल्यावर चुकीचे दोष काहीतरी आळ येतात, काहीतरी चुकीचे आपण जी गोष्ट केलेलीच नाही आहे त्या गोष्टीचे चुकीचे आळ आपल्याला सहन करावे लागतात. म्हणून ही एक गोष्ट लक्षात ठेवा, गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेऊ नका. आता बघा, बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं असेल की मूर्ती घरी आणताना काहीतरी गणपती बाप्पांच्या डोळ्याला पट्टी वगैरे बांधून आणतात, तर असं करू नका. कापडाने झाकून आणण्याची प्रथा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणता म्हणजे दुकानापासून नंतर घरापर्यंत आणताना कापडाने झाकून आणतात, पण जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे तुम्ही ते मूर्ती उघडा, तिचं औक्षण करून मग तुम्हाला ती मूर्ती जी आहे ती मध्ये आणायची आहे. आणि जसं मी सांगितलं की गणपती घरी आणताना दुकानामध्ये त्या जागेवर तुम्हाला अक्षता गुलाल वाहून ती गणपती घरी आणायची आहे. गणपती बाप्पांची जोपर्यंत आपण प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. म्हणून प्राणप्रतिष्ठा ही घरच्या घरी, गुरुजींनाच बोलवलं पाहिजे असं नाही आहे, तुम्ही घरच्या घरी पण करू शकता. घरच्या घरी कशी प्राणप्रतिष्ठा विधिवत करायची आहे त्याचा पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. अगदी सोप्या पद्धतीने, पण विधिवत झाली पाहिजे, सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपण नियमांनी केल्या पाहिजे. आणि प्राणप्रतिष्ठा करण्याआधी समजा मूर्ती भंग पावली, घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात किंवा कधी कधी आपल्या मोठ्यांकडूनच काहीतरी असं होऊन जातं, मूर्ती समजा फुटली तुटली काही भंग पावली, तर अजिबात काळजी करू नका, घाबरून जाऊ नका, कारण आपण माणूस आहे, आपल्याकडून काहीतरी चूक होऊ शकते. तर त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिचं त्वरित विसर्जन करून तुम्ही दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करू शकता. मनामध्ये कुठलेही भय किंवा शंका तुम्ही आणू नका. ठीक आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कुटुंबामध्ये किंवा नात्यामध्ये कोणाचा मृत्यू झाला, आपल्या कुळामध्ये कोणी वारल्यावर आपल्याला सुतक लागतं, तर ती मूर्ती जी आहे ना तर ती विसर्जित करण्याची घाई करू नका. तुमच्या कुळातले नसतील असे जे दुसरे शेजारपाजारचे कोणी व्यक्ती असतील त्यांच्याकडून त्या मूर्तीची पूजा करून घ्या, त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवून मग त्या मूर्तीचं तुम्ही विसर्जन करू शकता. कळालं? समजा शेवटचे 2च दिवस बाकी, गणपती बाप्पा समजा 8 दिवस झाले, शेवटचे 2 दिवस बाकी आहे आणि तेव्हा तुम्हाला सुतक लागलं, तर त्यावेळेस पण तुम्ही शेवटचे 2 दिवस जे शेजारचे पाजारचे कोणी असतील, आपल्या घरातल्यांना तर करता येत नाही कारण सुतक हे घरातल्या ज्या त्या कुळातले असतात त्या सगळ्यांना असतं, मग तुम्ही शेजारच्या पाजारच्यांकडून 2 दिवस गणपती बाप्पांची पूजा करून घ्या, त्यांच्या हस्तेच त्या गणपती बाप्पांचं विसर्जन करून घ्या.
कळालं? आणि गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरामध्ये वादावाद होणार नाही, मद्य मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या, ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण गणपती बाप्पा घरामध्ये आहे आणि एका साईडला आपल्या घरात जोरजोरात जोरजोरात भांडणं चालू आहे, असं करू नका. एका हाताने टाळी वाजत नाही, घरातल्या सगळ्यांनीच या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही रोज बघा घरामध्ये जे शिस्त वरण भात भाजी पोळी त्याचा नैवेद्य दाखवा, किंवा नाही एखाद दिवशी जमलं तर दही साखर भात हा नैवेद्य सर्वोत्तम आहे, त्याचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्भवती महिलांसाठी काय नियम आहे, तर बघा गर्भवती महिला जर घरामध्ये असतील तर गणपती आपण बसवू शकतो, त्यासाठी काहीही अडचण नाही, काहीही नियम नाही आहे. पण विसर्जनासाठी मात्र काही नियम आहे. बघा प्रत्येकाची थोडीफार परंपरा प्रथा थोडी वेगळी असते, पण शक्यतो जे आजपर्यंत आपण ऐकत आलेलो आहोत तर ते काय नियम आहे ते मी तुम्हाला सांगते. घरामध्ये गर्भवती प्रेग्नंट वुमन असतील तर गणपती बाप्पा तुम्ही बसवू शकता, पण विसर्जन आपल्याला त्या मूर्तीचं करायचं नाहीये. ती मूर्ती तुम्हाला वर्षभर तशीच ठेवायची आहे. मग पुढच्या वर्षी जेव्हा आपण गणपती बाप्पा बसवू तेव्हा तिथे 2 मूर्ती असतील, म्हणजे मागच्या वर्षीची एक आणि त्या चालू वर्षाची एक, आणि मग 10 दिवस झाल्यानंतर दोघं मूर्तींचं तुम्हाला विसर्जन करायचं आहे, असं केलं जातं. किंवा अजून काही ठिकाणी काय केलं जातं, समजा गर्भवती महिला जी आहे त्या महिलेचा नवरा जो आहे तिचा पती त्या मूर्तीचं विसर्जन करत नाही, मग घरामध्ये समजा जॉईंट फॅमिली वगैरे आहे तर इतर कोणाकडून त्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं, किंवा ते घर सोडून दुसऱ्या घरातील इतर कोणी आपले मित्र वगैरे असतील त्यांच्याकडून त्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. पण असं करण्यापेक्षा माझ्या मते योग्य पद्धत हीच आहे की तुम्ही त्या मूर्तीचं 10 दिवसानंतर विसर्जन न करता ती मूर्ती वर्षभर तुम्ही देवघराच्या इथे तशीच ठेवा. जसं रोज देवपूजा करतो त्याप्रमाणे त्या गणपती बाप्पांची पण आपल्याला रोज पूजा करायची आहे. जसं इतर देवांना आपण हळद कुंकू अक्षता अर्पण करून देवपूजा करतो तसंच त्यांची पूजा करा. आणि पुढच्या वर्षी त्या चालू वर्षाची गणपतीची मूर्ती आणि मागच्या वर्षीची गणपतीची मूर्ती या दोघं मूर्ती तुम्हाला विसर्जित करायच्या आहे, तर हे तुम्ही करू शकता. तर बघा ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला पटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.